नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? आज आपण नवीन विषयावर चर्चा करणार आहोत. मासिक पाळीनंतर किती दिवसांनी गर्भवती होऊ शकते? मासिक पाळी, तुम्ही बाळ जन्माला घालण्याचा प्रयत्न करत आहात आणि गर्भधारणा होत नाहीये का? म्हणून प्रथम तुमच्या मासिक पाळीच्या तारखेकडे लक्ष द्या. गर्भवती, खरं तर गर्भधारणेसाठी मासिक पाळीच्या आधी नंतरच्या काही दिवसाच्या गणिताकडे लक्ष द्या द्यावे लागते. मासिक पाळीनंतर किती दिवसांनी गर्भवती राहता येते योग्यरित्या जाणून घेऊया. मासिक पाळी गर्भधारणा. सर्वप्रथम दर महिन्याला मासिक पाळी येणे खूप महत्त्वाचे आहे. हे खूप हे एक चक्र आहे जे अठ्ठावीस ते तीस दिवसात पूर्णवती होते. जर तुमचे चक्र योग्य असेल तर गर्भधारणा सहज होऊ शकते. मासिक पाळी चक्र. समजा मासिक पाळीचा सामान्य कालावधी तीस दिवसाचा असतो, ज्यामध्ये मध्य तारखेची काळजी घ्यावी लागते. या काळात अंड्याचे ओव्हुलेशन होऊन जे गर्भधारणेसाठी आवश्यक आहे. हे गणित समजून घ्या. जर आपण तारखेनुसार पाहिले तर आपण असे गृहीत धरू की मासिक पाळी एक तारखेला सुरू झाली आणि ती चार ते सहा दिवस चालली. त्याची मध्य तारीख पंधरा आहे, ज्या दिवशी ओव्हुलेशन सुरू होईल. ओव्हुलेशनच्या वेळी गर्भधारणेसाठी सर्वोत्तम वेळ पंधरा तारखेच्या दोन दिवस आधी आणि दोन दिवस नंतर आहे, म्हणजेच याची शक्यता तेरा ते सतरापर्यंत जास्त आहे. मासिक पाळी आणि ओव्हुलेशन. जर ओव्हुलेशनच्या आसपास सहा ते सहा ते सात दिवस संरक्षण वापरले नाही तर गर्भधारणा होण्याची शक्यता असते. ओव्हुलेशन आणि गर्भधारणा दोन्ही एकमेकांशी जोडलेले आहेत आणि महिलांनी त्यांची गणना समजून घेणे महत्त्वाचे आहे. ओव्हुलेशनची गणना. त्याचप्रमाणे जर एखाद्याचे मासिक पाळीचे चक्र अठ्ठावीस दिवसाचे असेल तर चौदाव्या दिवसापासून ओव्हुलेशन सुरू होईल. जर एखाद्याचे मासिक पाळीचे चक्र तीन दिवसाचे असेल तर सोळाव्या किंवा सतराव्या दिवशी ओव्हुलेशन होईल. गर्भवती राहणे. जर तुम्हाला गर्भवती राहायचे असेल तर तुम्हाला तुमच्या मासिक पाळीच्या तारखेसह ओव्हुलेशनची गणना करावी लागेल. केवळ यामुळेच गर्भधारणा होऊ शकते. अशा प्रकारे तुम्ही अवांछित गर्भधारणा टाळू शकता. जर तुम्हाला गर्भधारणा टाळायची असेल तर ओव्हुलेशनच्या या सहा ते सात दिवसाच्या कालावधीत तुम्हाला समजून घेणे महत्त्वाचे आहे. याच्या मदतीने तुम्ही अव अवांछित गर्भधारणा टाळू शकता. तर माझा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला कमेंट करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका आणि मित्र नातेवाईकांना शेअर करायला सुद्धा विसरू नका. आणि नवीन जर बघत असाल माझा व्हिडिओ तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक कमेंट करा, जरूर जरूर मित्र नातेवाईकांना शेअर करा. धन्यवाद माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.